Kanya rashi 1 फेब्रुवारी विशेष. माघ पौर्णिमेच्या दिवशी उघडणार भाग्याचं गुपित. नमस्कार, आपल्या स्वामीकृपा राशिफल यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. 1 फेब्रुवारी माघ पौर्णिमेचा दिवस. पण कन्या राशीसाठी हा दिवस नुसता शुभ नाही, तो धक्कादायक आहे. या दिवशी एक असं गुपित उघडणार आहे जे तुम्ही स्वतःपासूनही लपवत आलात. आज तुम्हाला अचानक जाणवेल, आपण इतके दिवस चुकीच्या दिशेने तर चाललो नव्हतो ना? व्हिडिओ शेवटपर्यंत न पाहिलात तर आज मिळणारा इशारा तुमच्या हातातून निसटू शकतो. आधीच कमेंटमध्ये लिहा की मी शेवटपर्यंत ऐकतो किंवा ऐकते. कन्या राशीचा जन्मच असा आहे की तुम्ही बाहेरून मजबूत दिसता, पण आतून खूप हळले असता. तुम्ही कमी बोलता, पण खूप सहन करता. तुमच्या आयुष्यातील सगळ्यात मोठं सत्य हेच आहे की तुम्ही इतरांसाठी सहज उभे राहता, पण स्वतःसाठी उभे राहायला उशीर करता. माघ पौर्णिमेचा दिवस ही चूक दाखवायला आला आहे. आज जे उघडणार आहे ते नुसतं भाग्याचा गुपित नाही, ते तुमच्या आयुष्याचा टर्निंग पॉइंट आहे. मनात साठलेली वेदना आज वर येईल. कन्या राशीच्या लोकांनो, गेल्या काही महिन्यात तुम्ही आतून किती दमलाच हे कुणालाच कळलं नाही. तुम्ही हसत राहिलात, पण मनात प्रश्न होते, मी जास्त अपेक्षा ठेवतोय का? माझी किंमत कुणालाच कळत नाही का? मी सगळ्यांसाठी आहे, पण माझ्यासाठी कोण? माघ पौर्णिमेच्या प्रकाशात हे सगळे प्रश्न अचानक जोरात ऐकू येतील. काहीतरी मनाच्या खोलात तुटेल, पण त्याचवेळी नवीन शक्ती जन्माला येईल. इथेच कमेंट करा, हो, हे शब्द माझ्यासाठीच आहेत. भाग्याचं गुपित म्हणजे नेमकं काय? या दिवशी उघडणारं गुपित हे कुठल्या व्यक्तीबद्दल नाही, कुठल्या घटनेबद्दल नाही, ते तुमच्या स्वतःबद्दलच आहे. तुम्हाला उमजेल की तुमचं नशीब थांबलं नव्हतं, तुम्ही स्वतःच ते थांबवून ठेवलं होतं. कसे? चुकीच्या लोकांना धरून, भीतीपोटी निर्णय न घेऊन, नंतर पाहू म्हणत स्वतःला बाजूला ठेवून. माघ पौर्णिमा आज सांगते, आता वेळ संपली आहे. एक सत्य जे ऐकणं त्रासदायक आहे. हे ऐकायला कठीण आहे, पण आज सांगणं गरजेचं आहे. तुमच्या आयुष्यातला एक संबंध तुमची ऊर्जा हळूहळू शोषतोय. तो संबंध प्रेमाचा असो, नात्याचा असो किंवा कामाचा, तुम्ही नेहमी गिव्ह करता आणि समोरून फक्त सायलेन्स मिळते. माघ पौर्णिमेला हे नातं तुमच्यासमोर उघडं पडेल. आज काही शब्द, काही वागणूक किंवा काहीच न बोलणं तुम्हाला सगळं सांगून जाईल. कमेंटमध्ये फक्त समजलं असं लिहा, जर तुमच्या मनात कुणाचं नाव आलं असेल तर.
माघ पौर्णिमेचा प्रभाव, कर्म आणि नशीब. माघ पौर्णिमा म्हणजे अपूर्ण गोष्टी पूर्ण होण्याची वेळ. आज कन्या राशीच्या कर्मरेषेवर एक हलकी पण खोल रेषा उमटते. जर आज तुम्ही स्वतःला दोष देणं थांबवलत, जे योग्य नाही ते सोडलत आणि मनापासून पुरे म्हटलत, तर पुढील काळात अडकलेली कामं पुढे सरकतील, आर्थिक तणाव कमी होईल आणि सर्वात महत्त्वाचं, मनाला शांती मिळेल. भाग्य एका रात्रीत बदलत नाही, पण आज त्याची दिशा बदलते. प्रेम, नातेसंबंध आणि निर्णयाचा क्षण. आज प्रेमाच्या बाबतीत कन्या राशीसाठी निर्णायक क्षण आहे. आज जर खरं प्रेम असेल तर ते अधिक जवळ येईल, खोटेपणा असेल तर तो उघडा पडेल. आज अर्धवट नाती टिकणार नाहीत, डोळे पाणावतील, पण हेच शुद्धीकरण आहे. आज नक्की करा हा छोटासा उपाय. आज रात्री एक दिवा लावा, त्याच्यासमोर 2 मिनिटं शांत बसा आणि मनात म्हणा, जे माझं नाही ते मी सोडायला तयार आहे. हे वाक्य 11 वेळा म्हणा. हा उपाय तुमच्या मनावरचं ओझं हलकं करेल. इथेच आयुष्य वळण घेईल. कन्या राशीच्या लोकांनो, आजचा दिवस तुम्हाला हरवायला नाही, स्वतःला शोधायला आला आहे. आज जर तुम्ही स्वतःसाठी उभे राहिलात तर पुढच्या काळात नशीब तुमच्या बाजूने उभं राहील. पण आजही जर चालेल म्हणत गप्प बसलात तर संधी निसटेल. म्हणूनच शेवटचा प्रश्न, आज तुम्ही स्वतःला पहिल्या क्रमांकावर ठेवणार का? कमेंटमध्ये लिहा, हो, आता माझी वेळ आहे. आणि हा संदेश ज्यांना खरंच गरज आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवा. जय जय स्वामी समर्थ. असेच माहितीपूर्ण लेख रोज मिळवण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.